श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, मनुष्याच्या जीवनात प्रत्येकाची काही ना काही इच्छा असते. कोणाला घर पाहिजे, कोणाला मुलाचे सुख पाहिजे, कोणाला पती पत्नीचे प्रेम टिकून राहावे असे वाटते, कोणाला आर्थिक समृद्धी हवी असते, तर कोणाला नोकरी व्यवसायात यश मिळावे अशी तीव्र इच्छा असते. इच्छा ही प्रत्येकाच्या मनाचा एक भाग आहे आणि त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण कितीही प्रयत्न केले तरी काही वेळा त्या तशाच अपूर्ण राहतात. अशा वेळी आपल्या श्रद्धेतून, भक्तीतून आणि धार्मिक कृतीतून आपल्याला दैवी सहाय्य मिळू शकते. आज आपण जाणून घेणार आहोत की मनातील कोणतीही इच्छा पूर्ण व्हावी असे वाटत असेल तर विशिष्ट दिवशी तुळशीला पाणी अर्पण केल्याने त्या इच्छा पूर्ण होतात. हे फक्त अंधश्रद्धा नसून यामागे खोल आध्यात्मिक अर्थ, धार्मिक पुरावे आणि अनुभव आहेत. भारतीय संस्कृतीत तुळशीचे स्थान अत्यंत पवित्र मानले गेले आहे. तुळशी ही केवळ एक झाड नाही, तर तिला माता मानले गेले आहे. पुराणामध्ये तुळशीलाच लक्ष्मी स्वरूपा मानले जाते. विष्णू भगवंताला जशी तुळशी प्रिय आहे, तसेच घरातील समृद्धी टिकवण्यासाठी तुळशीला स्थान दिले गेले आहे. तुळशीशिवाय कोणतेही पूजन पूर्ण होत नाही. तुळशीच्या पानाशिवाय भगवान विष्णू, भगवान श्रीकृष्ण, भगवान विठोबा यांची पूजा अपूर्ण आहेत. त्यामुळे तुळशी ही देवी आहे आणि तिच्या पवित्र स्वरूपाशी जोडले गेले की आपल्या जीवनातील अडथळे दूर होऊन मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. तुळशीला पाणी अर्पण करण्यामागे केवळ भक्तिभाव नाही, तर निसर्गाशी, देवांशी आणि आपल्या मनाशी एक पवित्र संवाद आहे. जेव्हा आपण तुळशीला शुद्ध मनाने पाणी अर्पण करतो, तेव्हा आपल्या मनातील नकारात्मकता नष्ट होऊ लागते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. ही सकारात्मक ऊर्जा आपल्या इच्छापूर्तीत मदत करते, कारण इच्छा पूर्ण होण्यासाठी श्रद्धा, संयम, सातत्य आणि दैवी कृपा या सर्वांची आवश्यकता असते. आता महत्त्वाचा प्रश्न असा आहे की तुळशीला रोज पाणी अर्पण केले जातेच, पण कोणत्या दिवशी तुळशीला पाणी अर्पण केले की इच्छा विशेष तत्वाने पूर्ण होते? तर धर्मशास्त्रानुसार आणि अनुभवानुसार गुरुवारचा दिवस आणि सोमवारचा दिवस हे दोन दिवस विशेष पवित्र मानले गेले आहेत. गुरुवार हा देवगुरु बृहस्पतीचा दिवस असल्याने या दिवशी तुळशीला पाणी घातल्याने घरात ऐश्वर, समृद्ध आणि ज्ञानाची वाढ होते. तर सोमवार हा भगवान शिवाचा दिवस असून तुळशी ही लक्ष्मी स्वरूपा असल्याने शिवलक्ष्मी यांचा संगम होतो. यामुळे जीवनातील अडचणी दूर होऊन मनातील इच्छा पूर्ण होतात. गुरुवारी तुळशीला पाणी अर्पण करताना शुद्ध मनाने ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत पाणी घालावे. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि लक्ष्मी मातेची कृपा लाभते. तसेच सोमवारी तुळशीला पाणी अर्पण करताना ओम नमः शिवाय हा मंत्र उच्चारावा. यामुळे शिव लक्ष्मी कृपा मिळते आणि इच्छापूर्तीचा मार्ग मोकळा होतो.
आता आपण थोडक्यात पाहूया की तुळशीला पाणी अर्पण करण्याची योग्य पद्धत कोणती आहे. सकाळी लवकर स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. त्यानंतर तुळशीच्या कुंड्याजवळ जाऊन दीप प्रज्वलित करावा. तुळशी मातेची नम्रपणे प्रार्थना करावी. पाणी अर्पण करताना आपल्या मनातील इच्छा स्पष्टपणे तुळशी मातेला सांगावे. हे तुळशी माते, माझ्या मुलांच्या शिक्षणात यश मिळो किंवा माझ्या घरात सुखसमृद्धी येवो किंवा माझ्या पतीला उत्तम आरोग्य लाभो, जे काही इच्छा असेल ती मनापासून सांगावी. यावेळी श्रद्धा आणि प्रामाणिकपणा आवश्यक आहे. तुळशीला पाणी अर्पण करताना केवळ इच्छा बोलून सांगणे पुरेसे नाही, तर ती इच्छा पूर्ण होईल असा दृढ विश्वास मनात ठेवणेही अत्यावश्यक आहे. कारण श्रद्धेशिवाय कुठलेही कार्य फळाला येत नाही. देव आपली श्रद्धा पाहतो. भक्तीमध्ये खरी भावना असेल तर अगदी अशक्य वाटणारेही शक्य होते. तुळशीच्या पूजनाचा महिमा पद्मपुराण, स्कंदपुराण, गरुड पुराण अशा अनेक ग्रंथामध्ये वर्णन केलेला आहे. तुळशी मातेचा विवाह भगवान विष्णूशी झाला आहे, म्हणूनच तुळशी ही विष्णुप्रिय आहे. जो भक्त तुळशीला पाणी अर्पण करतो त्याच्या घरात लक्ष्मी टिकते. लक्ष्मी टिकली म्हणजेच आर्थिक सुख, शांती आणि आनंद वाढतो. या सर्व गोष्टी आपल्या इच्छापूर्तीत मदत करतात. तुळशी मातेच्या पूजेत आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे की म्हणजे तुळशीच्या आसपासचा परिसर पवित्र ठेवणे. तुळशीच्या कुंड्याभोवती स्वच्छता ठेवली पाहिजे. तेथे कचरा, चिखल, धूळ असता कामा नये, कारण जिथे तुळशी असते तेथे ते पवित्र ठिकाण मानले जाते. तिथे चांगली ऊर्जा टिकून राहते. आपल्याला असे अनेक अनुभव आढळतात की ज्या व्यक्तीने श्रद्धेने गुरुवारी किंवा सोमवारी तुळशीला पाणी अर्पण केले त्याची मनोकामना पूर्ण झाली. काहींची नोकरी लागली, काहींना दीर्घकाळ अडकलेले पैसे परत मिळाले, तर काहींचे संसारातील वाद मिटले. हे अनुभव दर्शवतात की श्रद्धेने केलेले छोटेसे कार्यही किती मोठा परिणाम घडवून आणते. आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. तुळशीला पाणी अर्पण करताना मनात नकारात्मक विचार ठेवू नका. कोणाबद्दल द्वेष, मत्सर, राग ठेवू नका, कारण तुळशी ही पवित्रता आणि सद्गुणाने प्रतीक आहे. जर आपण पाणी अर्पण करताना मनात कटुता ठेवली तर त्याचा परिणाम आपल्या इच्छेवर होतो. म्हणूनच पवित्र, शांत आणि प्रेमळ मनाने तुळशीला पाणी अर्पण करणे गरजेचे आहे. तुळशीची सेवा ही केवळ इच्छा पूर्ण करण्यासाठी नाही, तर आपल्या आयुष्याला स्थैर्य आणि सकारात्मकता देण्यासाठी आहे. आपण रोज तुळशीला पाणी घातले पाहिजे, पण गुरुवारी आणि सोमवारी जर आपण विशेषरित्या तुळशीला पाणी अर्पण केले, मंत्र म्हटले, दीप लावला आणि मनातील इच्छा सांगितली तर ती इच्छा पूर्ण होण्याची शक्यता खूप वाढते. हे लक्षात घ्या की इच्छा पूर्ण होण्यासाठी वेळ लागू शकतो. काही वेळ त्वरित परिणाम दिसतो, काही वेळ दीर्घकाळाने परिणाम दिसतो, पण त्या दरम्यान आपण श्रद्धा सोडू नये, कारण ज्याने तुळशीला आई मानले, त्याच्यावर विश्वास ठेवला, त्या भक्तांची मनोकामना कधी ना कधी पूर्ण होतेच. तुळशीला पाणी अर्पण केल्याने केवळ इच्छा पूर्ण होत नाही, तर आरोग्य चांगले राहते, घरात शांती राहते, मानसिक ताणतणाव कमी होतो आणि आध्यात्मिक उन्नतीही साधता येते. तुळशीच्या पानामध्ये औषधी गुणधर्म आहेत, त्यामुळे तुळशीच्या आसपास राहणाऱ्या व्यक्तींना रोगप्रतिकारक शक्ती चांगली मिळते. म्हणजेच इच्छा पूर्ण होण्याबरोबरच आयुष्य अधिक दीर्घ, सुंदर आणि निरोगी बनते. शेवटी एवढेच सांगतो की जर तुमच्या मनात एखादी गोष्ट खूप दिवसापासून अडकून बसली असेल, तुम्हाला ती इच्छा पूर्ण करायची असेल, तर गुरुवारी किंवा सोमवारी तुळशीला पाणी अर्पण करा. पण ते करताना प्रामाणिकपणे आणि विश्वासाने करा. तुळशी माते पुढे तुमची मनोकामना ठेवा आणि धीर धरा. निश्चितच एक दिवस तुम्हाला जाणवेल की तुळशी मातेनं तुमच्या मनातील इच्छा पूर्ण केली आहे. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि अशाच उत्तम माहिती करता आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.